नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, कालच्या भागात आपण पाहिले की महादेव व कौतिक हे आपल्या मूळ गावी परततात, पण तिथे आल्यानंतर आपल्या रोजगाराविषयी कौतिकला खूप काळजी लागते. पण त्या बाबतीत विचार केला तर महादेव हा निर्धास्त असतो. आता आपण पुढील कथा वाचूयात. इकडे कौतिक सीताचं असं सुरू होतं, तिकडे जोत्यावर त्यांची लेकरं हुंदडत होती, शिवनापाणी खेळत होती. नामावर डाव आला होता म्हणून भोज्या झालेला जानराव त्याच्या डोळ्यांवर आपले पंजे घट्टवत होता. तितक्यात डोक्यावर चौकोनी गठ्ठा असलेला म्हातारा रघुनाथ शिंपी दम टाकत जोता चढत आला. त्याची आस्तिवाईक नजर नामावर खिळली होती. हे पाहून जानरावानं नामाचे डोळे झाकता झाकता तसेच सोडून दिले. नामा त्या वाकड्या तोंडाच्या म्हाताऱ्याकडे अनोळख्या नजरेने कुतूहलाने पाहू लागला. तेवढ्यात अगदी त्याच्या पुढ्यात स्थिरावलेला म्हातारा रघुनाथ शिंपी त्याला अदमासानं म्हणाला, कोण भीमा हाय का रे? नाही, मी नामा हाय. आ, भलकसा मोठा झाला बे. म्हाताऱ्याचं आश्चर्य मावळल्यानंतर तो म्हणाला, कई आला बे? सनवारी. कोण कोण आलं? मी, माय, तात्याजी आणि महा मोठा भाऊ. असं. म्हाताऱ्याच्या तोंडचा आवाज अस्पष्ट झाला. तुम्ही कोण व्हा? नामा म्हणाला. ओसरीकडे जाताना म्हातारा आपल्यातलंच पुटपुटला, तू कायले ओळखसीन राजा? म्हाताऱ्याची चाऊल घेऊन सीता मालीन तिथून सटकली. कौतिकही रांधणीकडे गेली. ओसरी रिकामी झाली. तिथं म्हाताऱ्यानं आपलं ओझं खाली ठेवलं कोपऱ्यात. त्यावर टेकून सबंध ओसरी तो न्याहाळू लागला. मशीनकडे, घराच्या मातीच्या भिंताडांकडे, एका कोपऱ्यात नेहमी खुंटीलाच टांगून असणाऱ्या एका धुरकटलेल्या कोटाकडे, मशीनच्या मागच्या बाजूस ठेवलेल्या व शिवणाऱ्यास खुर्ची म्हणून उपयोग होणाऱ्या लाकडी संदुकाकडे, त्याच्या कुलपाकडे, कात्रीकडे, कपडे कापायच्या पाट्याकडे, एवढंच नाही तर चिंध्यांच्या ढिग देखील म्हाताऱ्याच्या तीक्ष्ण दृष्टीने पाहिल्यावाचून सोडला नाही. शेवटी आपल्या पटक्याच्या पदरानं वारा घेऊ लागला, थंडीचे दिवस असूनही. तेवढ्यात कौतिक नामाला रांधणीस येण्यास खुणावलं. भरलेला तांब्यापाला त्याला देताना हलकेच म्हणाली, दे त्याईले. वस्त्रीतल्या बुढ्याले? नामा मोठ्यानं म्हणाला. मनस्या. तिनं नामावर दातोट चावले. बुढा नको म्हणू. का बा, आबाजी नाही म्हणतायत का?
पुढ्यात तांब्यापाला आल्यावर म्हातारा विचारात पडला. आळीपाळीनं तांब्यापाला नामा व रांधणीतल्या अंधारात असलेले कौतिक यांच्याकडे टवकारून बघू लागला. शेवटी एक क्षीण उसासा सोडून नामाजवळचा तांब्यापाला हाती घेतला. जोत्यावर होऊन हातपाय ओलावले. तोच हात तोंडावर फिरवला. त्याचवेळी नामाच्या तोंडून हसू फुटणार होतं, पण ते रांधणीतल्या कौतिकनं खुणेनं दाबलं. पटक्यानं तोंड कोरडवणं झाल्यावर म्हातारा नामाला म्हणाला, का बे, शाळेत जातं का नाही? हाव, जात असतो. कितलीत आहे बे? तुकडीत. धुत तुया. आणि भीमा? तो दुसरीत असते. नामा भावाच्या पराक्रमाला खुलवून म्हणाला, आबाजी, भीमा का नाही तर भांडण करते. कोणा संग बे? शाळेतल्या पोरांसंग. मोठमोठ्या पोट्ट्याले पटकतो म्हणते. माय लय शाय देते. आबा थो. म्हाताऱ्यानं तोंड फिरलं. जराशानं कोरडसरीत हात घालून म्हणाला, भागतं खातं का बे? हो. नामाचे पैसे घेऊनच झाल्यावर कौतिकनं त्याला आत बोलावलं. तिकडून परतल्यावर तो म्हणाला, आबाजी, माय म्हणते कापड काढा, जेवाला वाढाय का ना? म्हाताऱ्यानं पुन्हा उसासा टाकला. डोक्यावरचा पटका बाजूस ठेवताना नामाला म्हणाला, महादेव कुठे साय? कोणता महादेव? अबे तुझा बाप. काय नाव आहे तुझ्या बापाचं? कलालाच्या दुकानात जातो म्हणून सांगितलं होतं. कौतिकनं म्हाताऱ्याशी बोलण्याची संधी साधली. म्हातारा तिच्याशी बोलला नाही. नामाला म्हणाला, चाल. कुठी? जेवाले. मले भूक नाही. रांधणीतली कौतिक नामावर खेकसली. चाल म्हणते तर का बाई नाही म्हणते रे? ये ना दोन घास खायले त्याच्या संग. नामा व म्हातारा जेवायला बसला. म्हातारा मुकाट्यानं घास रचत होता. खालचा वर मान करत नव्हता. पहिलं वाढप संपत आल्यावर कौतिकनं भाकर वाढायला आणली. त्यावेळी म्हाताऱ्यानं हात अडवलाच. नामाला म्हणाला, माया झालं, तुले लागत असन तर पाय. म्हाताऱ्यानं हात धुतला. धोत्रानं तोंड कोरडवत ओसरीत येताना आपल्याशीच पण मोठ्यानं पुटपुटला, तसं पाहिले मला भूकच नव्हती, पण वायडाला आणायला पाठ देऊ नये म्हणून खाल्ले दोन घास. सकाळी कौतिकखेरीज सर्वांचा चहा आटोपला. उरलेला चहा चुलीवर ठेवून ती सासऱ्याची वाट बघत होती. वाट बघता बघता अपेक्षेपेक्षा एक घंटा उशीर झाला. तरी म्हातारा काही घरी आला नाही. शेवटी तिनं आपला वाटा पिऊन टाकला. म्हाताऱ्याचा चुलीवर आटत होता.
त्यानंतरच्या दोन एक घंट्यानं म्हातारा घरी आला. त्यावेळी त्याच्या दुपट्यात चहागुळाच्या पुड्या बांधल्या होत्या. धोत्रात तांदूळ आणि मसुराची डाळ एकात एक मिसळून आणली होती. ते सारं ओसरीत ठेवलं. या कोपऱ्यातल्या संदूक त्या कोपऱ्यात सरकवला. रिकामा झालेल्या कोपऱ्यात 3 दगडांची चूल मांडली. चुलीत फणं कोंबताना नामाला म्हणाला, का बे, तुले चहा प्यायचा आहे काय? घेतला, नामाने खरं सांगितलं. असं तर आता नाही घ्यायचं म्हणतं? नाही? नामा विचारात पडला. सल्ल्यासाठी रांधणीकडे पाहिलं. कौतिकची खूण समजून म्हाताऱ्याला म्हणाला, घेईन. पाय बा, विचार कर. म्हातारा अर्थपूर्ण स्वरात म्हणाला, जबरदस्तीच नाही बरं कोणाची तर. लागन कोणाले तर विचारून घे. नामा बोललाच नाही. म्हातारा म्हणाला, जाय रान्नीतून जन्मली गंज आण. नामानं गंज आणला. त्यात कौतिकनं पाणी दिलं होतं, पण ते म्हाताऱ्यानं फेकून दिलं. स्वतः नदीवरून आणलेला पाण्याचा चहा मांडला. तो झाल्यावर त्याच गंजात म्हाताऱ्यानं खिचडी शिजवायला टाकली. तेव्हापासून रघुनाथ शिंपी रोजच असा वागू लागला. त्यामुळं अधिकाधिक विचारात पडत गेलेली कौतिक एकदा महादेवला खुल्लमखुल्ला म्हणाली, का हो आता कसं? कायचं? कामधंद्याचं, आणखीन कायचं? अरे हो, बुड्याला मिसेंचे विचारून पहा लागत होते नाही? काय नाही विचारायचं, कौतिक ठसक्यात म्हणाली. पाहत नाही आपण आल्या दिवसापासून तो कसा वागून राहिला तर? कुजून देईन पण अवजू देणार नाही तो माणूस. महादेव काही बोलला नाही. कुंठित झाल्यासारख्या एका आड्याकडे बघू लागला. संधी साधून कौतिक बोलत होती. मौन म्हणत होती, आता कोणाची तरी रोजंदारी केल्याशिवाय पोटापाण्याची सोय होत नाही. था तर वरतच दिसतं म्हणा, महादेव अगतिकपणे म्हणाला. ते का सांगा लागते का? पण तुमच्याकून हे कष्ट उपसणं होईन का हो? केविलवाणेपणाने महादेवची चर्या न्याहाळत कौतिक म्हणाले. यावर महादेव काहीच बोलला नाही. जराशानं कौतिकनं त्याच्या याच वाक्याची उजळणी केल्यावर महादेव त्रागानं पुटपुटला, नाही म्हणून आता सांगते कोणाले? या पोटानं तर 12 वाटं लावलेल्या आईच्या माणसानं माग. मग काही पाहता? काही का पाहायचं? बिडीचं थोटूक जमिनीवर घासताना तो म्हणाला, आता तरी पाहावं लागलं आपल्यालेच आणि मग तरी पाहावं लागलं आपल्यालेच. जातो आता गोठाणावर. कौतिककडून बोलवलं नाही. जराशानं गोठाणावरनं परतलेला महादेव तिला मोठ्या खुशीनं म्हणाला, भाकर झाली असन तर दे शिदोरी बांधून. का वा, होका भेटला का?
या दिसात कामाले काय नुपूर आहे हो? तो म्हणाला. राघोगवयाच्या वावरात जातो कापसाले. मनानं का रोजानं? रोजानं. काय रोज? 5 आणे. अन लक्ष्मी आयले 3 आणे. मग मी पी येतो. नको. का वा? घरात काय कमी काम आहे? असलं म्हणून काय झालं? का गावातल्या लक्ष्मीया घरातलं सावडून लोकांच्या कामाला धावत नाही? आजच्या रोज कायले येतंय? मग पाहू लोकाले उद्या गिद्या. नंतर लुगड्याच्या पावलात बांधलेली भाकर आणि कापूस वेचायला एक जाड्या भरड्या धोतराचं मोठं धाड फडकं देऊन महादेव टेल्लर वावराच्या वाटेनं लागला. तो दिसेनासा झाल्यावर कौतिकनं डोळ्यांना पदर लावला. त्यानंतरच्या 5व्या की 6व्या दिवशी काम नाही म्हणून महादेव घरीच होता. तसा तो आणखी 2-4 दिवस घरी राहिल्यानं कौतिकची अस्वस्थता वाढली. कामाच्या दिशेनं तिची हालचाल सुरू झाली. एकदा गोदरीत गेलेली कौतिक तांब्या हलवत घाईघाईनं घरी आली. आल्यासरशी महादेवला विचारलं, आज कुच्चा होता गीता तर नाही घेतला ना? नाही का बा? तर मग आपण पाटलाच्या वावरात जाऊ. कौतिक आनंदानं सांगू लागली. मनानं देतो म्हणते. काय म्हण? 4 आणे. महादेवच्या चेहऱ्यावरचा उत्साह वाढवण्यासाठी कौतिक अतिउत्साहानं सांगू लागले. तर म्या म्हणलं का तुम्हाला विचारून निरोप धाडतो म्हणून. मग चला ना. चाल बा. महादेव उदासवाणेपणाने म्हणाला. नाहीतरी आता घरात बसून काय करतं? कौतिकचा उत्साह ढळला नाही. ती भीमाला म्हणाली, पोट्ट्या पाटलाच्या वाड्यात जाय आणि दिवाणजीले म्हणा का आम्ही येतो म्हणून, कोणाला होका नका देऊ. आता उन्ह चांगली कडाडू लागली होती. तूर शेंग धरू लागली होती. फुलोर झडू लागला होता. त्याचा वास वावरभर घमघमत होता. कडकडत्या उन्हानं फराडीची बोंड वाळत होती, तटकत होती. कापूस जमिनीवर झुलकला होता, लोंबकळत होता, पडत होता. काही आपली जागा सोडून दुसऱ्या खालच्या फांदीवर येऊन लोंबकळत होता. हे पाहून आपल्या घराची खेळणाऱ्या, दिवसभर हुंदडणाऱ्या लेकरांचं हुंदडणं कौतिकच्या डोळ्यात भरलं होतं. त्यांनीही ती सोबत आणत होती. कापूस वेचून घेत होती, कमरेला खंदाडा बांधून देत होती. त्यात त्यांनी पराठीवर लोंबकळणारा कापूस गोळा करायचा आणि माईने वावरात एका जागी अंथरून ठेवलेल्या फडक्यावर आणून रिसवायचा होता. ही कामं ती हसता हसता व खेळता खेळता करू शकतील असं कौतिकनं त्यांना कामावर आणताना सांगितलं होतं. ते खरं की खोटं हे नामाभीमाला माहीत नव्हतं. कामाच्या घबाड्यात ध्यानही आलं नव्हतं. ते आपली मायबापाबरोबर काम करत होती.
आपापल्या कमरेला गुंडाळलेल्या खंदाड्या कापसानं भरल्या की सारीजण कौतिकनं ठरवून ठेवलेल्या जागी आणून रिचवत होती. त्यातही नामापेक्षा भीमाची खंदाडी लवकर भरत होती. कारण उन्हं झोंबतात म्हणून नामा कधीकधी एखाद्या झाडाच्या पोटाशी जाऊन उभा राहत होता. तहान नसताना दिवसभरातून चार दोनदा वावराकाठच्या एका हाकेपेक्षा लांबवरच्या लवणात जाऊन येत होता. तशीच महादेवपेक्षा कौतिकची खंदाडी लवकर भरत होती. कारण महादेव बिडी ओढण्याच्या निमित्तानं झाडाखाली टेकत होता. एकदा टेकला म्हणजे तीन तीन बिड्या फुंकीस्तोवर जागचा हलत नव्हता. हलला तरी मनाच्या तळमळीनं काम करत नव्हता. कापूस वेचत नव्हता. कौतिक आणि भीमा मात्र भूतासारखी राबत होती. कौतिकच्या राबण्यात कुटुंबाविषयी तीव्र तळमळ होती. भीमाचं तसं काही नव्हतं. ज्या सहजपणानं तो शाळेतल्या बरोबरीच्या पोरांबरोबर उठकपटक करत होता, त्याच सहजपणाने केवळ गंमत म्हणून तो वावरात काम करत होता. दिवाळीच्या हप्त्यात तर कौतिकनं आपल्या पोरवड्याला जीवाच्या जिकरीनं कामावर भिडवलं होतं. त्यांच्याकडून कामं उपटताना त्यांच्या कोवळ्या मोहरांवरून अमिषाचा तुकडा ओवाळला होता. कधी नामाला चड्डी घेऊन देतो सांगत होती, तर कधी भीमाला कुडतं घेऊन द्यायचं कबूल करत होती. येत्या मंगळवारी कधी नव्हे ती त्यांना शेंदुर्ल्याच्या बाजारात नेणार होती. त्या आमिषानं तुकड्यांबरोबर बघणारी लेकरं मनाचा भार शरीरावर झोकून काम करत होती. मंगळवारची वाट बघत होती. तो दिवाळीपूर्वीचा मंगळवार होता. कौतिक, महादेव आणि त्यांचा पोरवडा शेंदुर्जाच्या वाटेनं लागला होता. कौतिकपाशी टोपली होती. टोपल्यात जोंधळ्यासाठी, अन्न कोरड्यासाठी महादेवचं धोतर होतं. खोबरेल गोड्या तेलाचे रिकाम्या बाटल्या होत्या. चालता चालता कौतिक आणि महादेव बोलत होती. आपल्याशीच हिशेब करीत होती. काय घ्यायचं व काय नाही याचा नेहमीचा अविचार करत होती. लेकरं मागाहून झाडाझुडपं निरखत चालली होती. चालता चालता भीमा एकदम थांबला. बोलण्यात गुंतलेल्या कौतिकलाही थांबवलं. पण एका झाडाच्या फांदीकडे बोट दाखवून म्हणाला, मा थे पाय वरत. कुठे सारे अन काय आहे? कौतिकनं घाईघाईनं विचारलं. आओ तो भोटन टिक्के. कौतिकला भीमा सहजगत्या म्हणाला, इकडे पाय माह्या बोटाकडे. चाली दुरा. कौतिक झटक्यासरशी आपल्या वाटेने लागताना म्हणाली, भोकन टिक्क्या गिले करसीन तर तोंड फोडीन. आणि ती नवऱ्याच पडलेलं अंतर मिटवण्यासाठी जोरानं चालू लागली. तिच्यासोबत नामा शेपटासारखा धावत गेला. कौतिकची चाल महादेवच्या चालीशी मिळत नाही तर जराशाने मागं राहिलेला भीमा धावत धावत त्यांच्यापर्यंत आला. त्याच्या बोटातून भळभळ रक्ताची धार वाहत होती. ती दिसताच कौतिकनं विचारलं, काय रे, काय झालं?
तोंडातून बोट काढून भीमा म्हणाला, काय नाही हो, मिठ्ठू डसला. कुच्चा? था म्या तुले मगाई नाही दाखला होता तो. त्या गोन्नीच्या झाडावर खोप्यात होता. झाडावर? झाडाहून कसा डसला ते? मी गेलो त्या धाराकडे, भीमा निराशेने म्हणाला. पण खोप्यात हात घातला तर डसला आणि उडून गेला भोसरीचा. बेस झालं. कौतिक झालं नाही ते नवं नाही अशी साधी मुद्रा ठेवून भीमाला म्हणाली, कायला सती पडला गेला त्या गोन्नीच्या झाडावर? आणि ती चालू लागली. ठरल्यावेळी ती सर्वजण शेंदुर्जाला जाऊन पोहोचली. नेहमीप्रमाणे पहिल्यांदा बाजारातल्या सार्वजनिक पानपोईपाशी आली. तशी त्या सार्वजनिक पानपोईभोवती खूप कुटुंब बसली होती. पानपोईच्या आजूबाजूस असलेल्या आंब्याच्या झाडांच्या दाट सावलीत अनेक सारखं सुटली होती. रेंग्या मोकळ्या झाल्या होत्या. शिदोऱ्या सोडल्या गेल्या होत्या. कुणी जमिनीवर तर कुणी खासरा रेंग्यात बसून आपापल्या शिदोऱ्या खात होती. कुणी शेदुरीऐवजी मुरमुरे फुटाणे खात होती. एका दुपट्यात 2-3 पायल्या मुरमुरे फुटाणे बैलांच्या गव्हाणीत धांडे कुटार पसरत भरले होते. बाजूला शिकाई तांब्या होता. अशाच एका ठिकाणी बाजूस बादली होती व एका ठिकाणी मातीची घट्टी होती. तशी ती पाण्याची भांडी काहीतरी खात असलेल्या प्रत्येक कुटुंबापाशी होती. ज्यांची खाणी आटोपली होती त्यांची भांडी रिकामी होती. माणसं चंचा सोडत, ढेकर देत व बिड्या फुंकत होती. तिथं सावलीच्या एका कोपऱ्यात टेकल्यावर कौतिकनं शिदोरी सोडली. भीमा पाण्याची घट्टी घेऊन हौदावर गेला. तिथंही माणसा लेकरांची गर्दी वळवळत होती. कित्येकांची हाततोंड खरकटीच होती. कित्येकांना जेवताना झोंबलेल्या तिखटाची आग थांबवण्यासाठी पाण्याची आवश्यकता वाटत होती. पण पाणी वाटपाचं काम करणारी 10-11 माणसं काही करू शकत नव्हती. साऱ्यांना त्यांच्या घाईनं पाणी देणं शक्य नव्हतं. सर्वांनाच पाणी वाटप करणाऱ्यांच्या सोयीनं पाणी मिळत होतं. कुणी ओंजळीत पाण्याची धार घेऊन घटाघटा पाणी पित होतं. कुणी आपल्या भांड्यात पाणी घेत होतं. शिकाई, तांबे व दोर बादल्यावाल्यासाठी बाजूला मोठी विहीर होती. तिथून भीमानं घट्टी भरून आणल्यावर कौतिकच्या कुटुंबाचं जेवण सुरू झालं. पुढ्यातल्या एकाच शिदोरीत सारीजण ढेकर देईस्तोवर कांदा भाकर खाऊ लागली. नंतर कौतिकनं बाजार सुरू केला. कबूल केल्याप्रमाणे पहिल्यांदा नामाला चड्डी घेऊन देण्यात आली. भीमाला सदरा. नंतर ती कटोऱ्यात साथीत आली. महादेवनं दिवाळीसाठी पायलीभर गहू घेतले. कौतिक गाठोडी बांधत असताना महादेवनं दुकानदाराला 5 रुपयांची नोट दिली. बराच वेळ वाट पाहूनही दुकानदार परत पैसे देईना. तेव्हा महादेव त्याला म्हणाला, आमचे पैसे द्या वापस लवकर.
दुकानदार एकाएकी म्हणाला, आ चुतिया बना रहा है क्या? निकाल पायलीभर गेहूं के पैसे, निकाल सीधी तरीके से. महादेवचा चेहरा खरकन उतरला. मस्तकावर तळवा मारून तो अगतिकपणे म्हणाला, आता काय करावं या माणसान? दुकानदाराचा आवाज अधिक तिखट झाला. ला इधर नोट ला, फजूल के नखरे मत कर, इधर गिराईक खडे है. महादेव अंतरीच्या काकुळतीने पटवू लागला. आओ राजा ओ, म्या नोट दिली होती तुमच्यापाशी, तुम्ही मनान त्याची आण खाऊन सांगतो. अबे चल ना बे, डाल वो गेहूं के गंजी पर. महादेव त्या दुकानदाराचा आवाज व चेहरा पाहून एकदम धसकावला. बायकोला म्हणाला, देवा टाकून ते गहू, अशी बरी देईन टाकून. आपल्या हातची बांधलेली गाठोडी भीमापाशी देताना कौतिक धमकीच्या सुरात म्हणाली, माय नोट काय हरामाची नव्हती, निडीच्या घामाने कमावली होती. तेवढ्या दुकानदारानं पुढ्यातील गव्हाची सोनेरी गंजी ओलांडून भीमाच्या डोक्यावर झेप घेतली. गाठोडी हिसकू लागला. जवळ भीमा ती सोडीना तेव्हा दुकानदारानं दाटोट रगडत भीमावर हात उगारला. म्हणाला, साले देव क्या दो तमाचे रक्के, छोडता की नाही? कौतिक एकदम दुकानदाराला सामोरे आली. म्हणाली, मार वार ग, कसा मारत तर. आता महादेवलाही हिंमत आली. गमावल्या जाणाऱ्या 5 रुपयांच्या नोटेची किंमत लक्षात आणून तो भीमाच्या मदतीला आला. गाठोडीला हात देऊ लागला. तसा दुकानदारानं त्याला जोराचा धक्का दिला. कौतिकच्या आवाजात अवसान आलं. तिची खमंग शिवी दुकानदाराला बोचली. त्यामुळं तो तिला आजाबाजा बोलू लागला. एकदाच महादेवचा मान दुखावला. तरारा चाल करून त्यानं दुकानदाराचं मनगट धरण्याचा प्रयत्न केला, पण त्या जबर मनगटाच्या हिसक्यासरशी महादेवचा आवेश होत्या जागी विरून गेला. दुकानदारानं त्याची कॉलर धरली. लोंबाझोंबी सुरू झाली. कुस्तीमस्तीत रंगात आली. दुकानदाराच्या रगेल शरीराची सरशी झाली. महादेव धाडकन जमिनीवर आदळला. दुकानदार त्याच्या छातीवर बसला. तोंडावर बुक्क्या जमवू लागला. हे होत असताना कौतिकनं डोक्यावरचं टोपलं नामाच्या स्वाधीन केलं होतं. पदर खोचला होता. आवेश भरला होता व ती नवऱ्याच्या मदतीला धावली होती. त्याच्या छातीवर बसलेल्या दुकानदाराला लाथा बुक्क्यांनी आणि शिव्या शापांनी बडवू लागली होती. तिच्या मनगटातल्या बांगड्यांचा चुराडा झाला होता. त्याच्या रुचलेल्या काचांमुळं तिच्या मनगटाला रक्त आलं होतं. दुसरीकडून भीमाही बापाच्या मदतीस धावला होता. दुकानदाराचा एक पाय आपल्या ताकदीनिशी ओढत होता. दोनदा त्याच्या दंडाला कडकटून चावला होता आणि गाठोडं टोपल्या सांभाळणारा नामा नुसताच रडत होता. आकांत करून मोठमोठ्यानं म्हणत होता, तात्याजी.
जमाव जमत होता. भांडणाभोवतीचं गर्दीचं वर्तुळ लठ्ठावत होतं, वाढत होतं. कुणी तोंडानं बोलत होतं, दुकानदारास महादेवला सोडण्यास सांगत होतं. एक दोनदा एक दोघांनी कातवलेल्या दुकानदाराचे दंड धरून त्याला सोडवण्याचे हलके फुलके प्रयत्न केले होते, पण जिद्दीला पेटलेला दुकानदार उठला नव्हता. शेवटी त्या गर्दीच्या लठ्ठ वर्तुळातून रस्ता काढत एक जण भांडणाजवळ आला. त्याच्या अंगात कोशाचा बंगाली सदरा होता. सदऱ्याच्या लोंबकळत्या विरळ खिशातून आतल्या नोटांची चळत व त्याभोवतीचा कागद स्पष्ट दिसत होता. त्याच्या मनगटाला त्याच्या शरीर व कपड्यांच्या रंगासारखाच पिवळं जर्द घड्याळ होतं. त्यानं महादेवच्या छातीवरच्या दुकानदाराला आपल्या ताकदीचा उपयोग करून अलग केलं. मग शिव्या देणाऱ्या कौतिकला शांतपणे म्हणाला, बाई तू उगी बरं. नंतर महादेवला म्हणाला, खरंच तुने दिल्ली काय? हो राजा हो, महादेव म्हणाला. तुम्ही सांगा आणि त्याची आण खाऊन सांगतो. आता तो कोशाच्या सदरेवाला दुकानदाराला म्हणाला, और तुम बोलने की नोट नहीं मिली? इनाम से बोलता हूँ पटेल, मेरे को इसने नोट दियाच नहीं. ऐकल्यावर कोशाच्या सदरेवाल्यानं महादेवच्या खिशात डोकावून पाहिलं. तू या खिशागिशात पाय बरं चांगलं. महादेवनं आपले खिसे उलटवून दाखवायला सुरुवात केली. कौतिक नामाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, लेकरायचे आण खाऊन सांगतो बापूजी, माया देखा यानं माड्यावर नोट घातली. तुम्ही सांगान तर आम्ही गायचं शेपूट धरतो, नाहीतर त्याला धर म्हणा. तितक्यात कोशाच्या सदरेवाल्यानं आपल्या खिशातल्या नोटांच्या चळतीतून एक 5 रुपयांची नोट काढली. ती महादेव समोर धरताच कौतिक म्हणाले, तुम्ही कायला देते बापूजी, राहू द्या. आम्ही आमची नोट घातली त्याच्या मारड्यावर, सेकला त्याचा मुर्दा. तोवर कौतिकची गव्हाची गाठोडी सोडून झाली होती. तिथले गहू उभ्या उभ्याच गव्हाच्या गंजीवर झाकून ती दुकानदाराला म्हणाली, घे घाल आपल्या माड्यावर, चालाव पोट्टे हो. सारी जण चालत होती. आता त्यांचे विचार आग लावून विझलेल्या घरासारखे मुरदाड झाले होते. बराच वेळपर्यंत आपण कुठून जात आहोत हे त्यांना समजलंच नाही. जराशानं कौतिकलाच भानावर यावं लागलं. स्वतःशी पुटपुटावं तशी ती म्हणाली, आधी पोट्ट्याईसाठी पांघरून नसते घेतले तर बेस झालं असतं माय. महादेव म्हणाला, पण असं काय होईन म्हणून कोणाला वाटलं होतं? असं करता काय, हे पांघरून आपण वापस करून देऊ. हो आता घेत बसते तो घेईन, लागन तर चारक आणि कमी घेऊ लेकाले, कसे म्हणतो? पायबा चालून चला, कौतिक म्हणाले. सोन्यासारख्या सणाच्या दिवशी लेकरायले काय भाकरी घालाव काय? पांघरून खाते पुढे घेता येईन. दिवाळी थोडीच थांबली गेली काय आपल्यासाठी?
नंतर कौतिकनं लेकरांच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्यांची तोंड उतरली होती. त्यांना समजवण्यासाठी ती म्हणाली, सांगा, पांघरीण पाहिजे का सण कराचा? सण कराचा, भीमानं एकदम निर्णय दिला. आणि तुले रे नामा? मले चड्डीच पाहिजे, नामा मात्र गाल फुगून म्हणाला. कौतिकनं त्याचे गाल पिसरले, डोकं कुरवाळलं आणि पुढच्या हप्त्यात चड्डी घेऊन देण्याचं कबूल केलं. त्यासाठी बळेबळेच त्याची संमती मिळवली. कापड लाईनमध्ये गेल्यावर दुकानदार काही केल्या महादेवचं ऐकेना. एकदा विकलेले कपडे परत घेईना. 8 आण्यांऐवजी रुपयाची सूट देऊनही तो वठणीवर येईना. त्यामुळं शहाणपणाने कौतिकने व महादेवनं दुकानदाराचा नाद सोडला. ती पुन्हा मुरदाड मनानं रस्ता तुडवू लागली. कापड लाईनमधलं एक एक दुकान मागं टाकू लागली. तितक्यात एका दुकानातून आवाज आला, कोण महादेव हाय का? महादेवनं आवाजाचा मालकास ओळखलं. कोण, शेषराव? हो, वयखता का नाही? वा, ओळखायला काय झालं? काही आला हिंगणघाटाहून? झाला मैनाकांड. बस ना, उभं का बघ? बाजार करायचा होता. होईल लेकाले बाजारी. शेषराव आता कौतिकडे पाहून म्हणाला, वहिनी वयखता का नाही मले? बाप्पा, ना वैकले काय झालं? मग सांगा बरं मायावालं नाव. कौतिक घोटाळली. क्षणापूर्वी महादेवनं घेतलेलं त्याचं नावही आता तिच्या ध्यानात नव्हतं. तोच म्हणाला, नाही वैखत ना? तोवर सारी शेषरावच्या दुकानाच्या पिछाडीत जाऊन टेकली. महादेवच्या अन त्याच्या गोष्टी सुरू झाल्या. पानखांड सुरू झालं. कौतिकनं सुद्धा पान खाल्लं. शेषरावनं दिलेलं नवऱ्याजवळचं पान घेताना कौतिकनं महादेवला काहीतरी सांगितलं. ते ऐकून शेषरावनं पहिल्यांदा काकू केली. ती चालू असतानाच कौतिक बोलली, तुम्हाला एवढं काम कराच लागल बापूजी. आणा बा, शेषराव नाईलाजानं म्हणाला. म्हणताच आहात तर द्या कपडे. कौतिकनं मोठ्या आनंदानं आपल्या टोपल्यातल्या कपड्यांच्या घड्या काढून शेषरावला सुपूर्त केल्या. त्या त्यानं बारकाईने न्याहाळून पाहिल्यावर घेतल्यावर किमतीपेक्षा रुपयाच्या सुटीनं तो त्या ठेवून घेण्यास तयार झाला. शेवटी म्हणाला, ते तुम्ही म्हणता म्हणून ठेवून घेतो. कौतिकनं भारावलेल्या सुरात त्याचे उपकार कबूल केले. जराशाने पैसे मागू लागले तेव्हा शेषराव म्हणाला, आताच कुठे पैसे? सांच्या पारी येऊन घेऊन जा जा. संध्याकाळी का होईना शेषरावनं कौतिकचं काम केलं. इकडे बाजार ओस पडत चालला होता, तिकडे कौतिक महादेवचा बाजार सुरू झाला होता. दिवाळीचा बाजार घेऊन ती तळेगावात आली. त्यावेळी चावडीत रात्रीच्या 10चे ठोके पडत होते. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथा वाचनाचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज आपण येथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.